परतोनी पाहसी न बोलसी आम्हासी, तुझिया रूपासी नाव नाही. सांगता नवल पाहता वरड, माया मृगजळ देखिले. ज्ञानदेव म्हणे उफराटिये दृष्टी, परतोनिया भेटी देई क्षेम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका अध्याय 6 आत्मसंयम योग माऊलींनी रचना केलेल्या 459 क्रमांकाच्या ओवीचं आपण चिंतन करणार आहोत महाराज. तैसे दुर्भेद जे अभिप्राय, का गुरु गम्य हन ठाय, तेथ सौरसे वीन जाय बुद्धी तयाची. <coughs> योग्याची अवस्था काय होते? मोक्षाच्या प्रती न जाता जर मध्येच मृत्यू ओढवला तर साधकाची पुढं गती काय होते? अर्जुनाचा प्रश्न, त्यावर भगवंत भाष्य करत चालले आहेत. आजचं चिंतन श्रीमद भगवद्गीता 84 क्रमांकाचा श्लोक आहे. कालही आपण यावर चिंतन केलं की पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशो अपि सा जिज्ञासुरपि योगश शब्द ब्रह्म अतिवर्तते. योग भ्रष्ट झालेला असला तरी योगारूढ योग मार्गानं अवलंब केला असल्यामुळं त्याच्यासाठी अधोगती कधीच येत नाही, भगवंत सांगतात. उलट पक्षी पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशो अपि सा, त्याची योजना मी सूचनाम श्रीमताम गेहे, श्रीमंताच्या घरामध्ये किंवा योग्याच्या घरामध्ये करतो आणि तिथे त्याला जन्म प्राप्त झाल्यामुळे होतं काय की लहानपणापासूनच बाळकडू त्याला आपोआप पाजलं जातं आणि त्यामुळं आणि पूर्वजन्माच्या शिदोरीमुळे पूर्वाभ्यासेन ते नैव त्याचं घडतं काय, ही येते ही अवशो अपि सहा, ही येते तो आकृष्ट होतो, ही अवशो अपि सहा आपोआपच आकृष्ट होतो, त्याला त्या मार्गाकडे बोलवायची गरजच पडत नाही, आवश्यकताच भासत नाही महाराज. काल चिंतन केलं आपण की गुरुसुद्धा त्याला सहजपणे उपलब्ध होऊन जातात. अहो गुरुच कृपा करण्याकरता त्याच्याकडे येत असतात. ध्रुव बाळाला आईने सांगितलं की भगवंताची प्राप्ती झाली की आढळपद प्राप्त होतं. ध्रुवबाळ विचारतोय, आई भगवंत कुठे मिळेल? म्हणे तो रानात. आईनं सहज सांगून गेलं. रानामध्ये शोधायला निघालं महाराज ध्रुवबाळ. भगवंताला नारदाला पाठवावं लागलं. नारद मुनी आले आणि त्यावेळेस पुन्हा त्याला विचारते झाले, अरे बाबा असं भेटत नाही, त्याच्याकरता जप करावा लागतो. आणि मग जपाचा मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दिला आणि त्या मंत्राच्या बळावर ध्रुव बाळाने आढळपद प्राप्ती करून घेतली महाराज. योग भ्रष्टाला गुरुकृपा आपोआप प्राप्त होत असते. राजा परीक्षिताला सर्वसंग त्याग केला, भगवंताने शुकमुनींना पाठवलं, शुकमुनीची कृपा झाली. गुरुकृपा अशा योग भ्रष्टावर आपोआप होत असते महाराज. पूर्वाभ्यासेन ते नैव हीयते हि अवशोऽपि सा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. आपोआपच तो योगाभ्यासाकडे आकर्षित होत जातो आणि अगदी त्याची इच्छा नसतानाही हे त्याच्या जीवनात आपोआप घडतं. तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा ओढवला. तुकोबाराय सुद्धा सांगतात की आज तुम्ही मला जो मान देत आहेत इतक्या योग्यतेचा मी नाही, हा जो ठेवा लाभला तो माझ्या या जन्माचं पुण्य निश्चितच नाही. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. या भगवंताची कृपा काही आपोआप आणि या जन्मामध्ये झालेली नाही. जन्मोजन्माचं गाठोडं, जन्मोजन्माचा ठेवा त्या योग्याचा असतो महाराज. आणि असा जिज्ञासू योगी सदैव योगारूढ असतो. किती जन्म झाले हे महत्त्वाचं नाही, परंतु प्रत्येक जन्मामध्ये तो प्रगतच होत जातो, मोक्षाच्या प्रती जवळ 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 जात राहतो. आणि हे त्याला घेऊन जाण्याकरता प्राप्त करण्याची परिस्थिती प्राप्त करून देण्याचं बळ भगवंताच्या कृपेने होत असतं. भगवंत म्हणतात नवे नवे मीच ते त्याला प्राप्त करून प्रदान करत असतो. आणि अशा या बळामुळं भगवंताच्या पवित्र नामाचा जप केलं सतत चालू असल्यामुळं सर्व तीर्थ स्नान केलेलं सगळं काही पुण्य, तो संचय, ते गाठोडं त्याचं मोठं होत जातं, पुण्याचा साठा वाढत जातो आणि सर्व प्रकारचं जप तप त्याच्या हातून सहजपणे घडत जातं. शास्त्राभ्यास त्यानं केलेलाच असतो, शास्त्राच्या अभ्यासामध्ये भर पडत जाते. प्रत्येक जन्मामध्ये तो प्रगतच होत जातो आणि म्हणून प्राप्त जन्मी आपोआपच तो योगाकडे, या योग मार्गाकडे आकृष्ट होतो, ओढला जातो, आकर्षित होतो. आणि यावरच भाष्य करताना माऊली 459 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तैसे दुर्भेद जे अभिप्राय, दुर्भेद म्हणजे कठीण, का गुरु गम्य हन ठाय, गुरुपासून प्राप्त होणारं तेही त्याला सहजपणे प्राप्त होतं. आपण चिंतन केलं, तेथ सौरसे वीण जाय, तो भरकटत जात नाही, त्या योग्य मार्गानं तो मार्गस्थ होतो. त्याची बुद्धी त्याला दुसऱ्या विषयाकडं जाऊच देत नाही. बुद्धी तयाची ओवीच तसे, तैसे दुर्भेद जे अभिप्राय, का गुरु गम्य हन ठाय, तेथ सौरसे वीण जाय बुद्धी तयाची. अर्थात जे गुरुमुखातून प्राप्त होणारं जे ज्ञान आहे ते गुरुकृपा त्याला सहजपणे प्राप्त होऊन जाते. जे समजण्यास कठीण आहे तेही त्याला सहजगते प्राप्त होतं, कारण पूर्वजन्माचं संचित त्याच्या सोबत असतं महाराज. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, त्याला अनेक काही करण्याची गरज पडत नाही. आणि माऊली तेच वर्णन आजच्या ओळीत करतायत, तैसे दुर्भेद जे अभिप्राय, का गुरु गम्य हन ठाय, तेथ सौरसे वीण जाय बुद्धी तयाची. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.